आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
मी शिवाजी कर्डिले आहे. या भूमिकेत सर्वांनी सामोरे जाऊन राहुरी नगर परिषदवर भगवा फडकवायचा असा निर्धार करूया, असं आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. राहुरीतील पांडुरंग लॉन्स येथे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली व कार्यकर्ता मेळावा प्रसंगी ते बोलत होते. आमदार नसताना प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगून राहुरीचे सर्व अधिकारी आम्ही कर्डिले यांना दिले होते. याची आठवण पालकमंत्री विखे यांनी करून दिली. न भूतो न भविष्यती असं काम व कार्य स्वर्गीय कर्डिले यांनी केलंय. अक्षयच्या रूपानं राहिलेले स्वप्न पूर्ण करायचं आहे. राहुरी नगर परिषदेवर महायुतीचा झेंडा हीच खरी स्वर्गीय कर्डिले यांना श्रद्धांजली ठरेल, अशी भावनिक साद माजी खासदार डॉक्टर सुजय विखे का विखे कार्यकर्त्यांनी घातली आहे. स्वर्गीय कर्डिले यांचे उर्वरित स्वप्न पूर्ण करण्यासाठी विखे परिवार कायम सोबत आहे. लोक जोडणे ते टिकवणे हे कौशल्य कर्डिले यांच्यामध्ये होते. आमदार असो नसो, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होते. पूर्वीच्या मतदारसंघात लोक अस असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. मनोगत व्यक्त करताना अनेकांनी स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. यावेळी सत्यजित कदम, विक्रम तांबे, सुभाष गायकवाड, सर्जेराव घाटगे, हरिभक्त परायण बांगरताई, शिवाजी सागर आदींसह अनेकांनी मनोगत व्यक्त केलंय. व्यासपीठावर सुभाष पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले, नामदेव ढोकणे, बाळकृष्ण बाणकर, सुरसिंग पवार, उत्तमराव म्हसे, आर आर तनपुरे, शामराव निमसे, गणेश खैरे, संदीप कर्डिले, प्रवीण लोखंडे, का कांतीलाल जगधणे, अमोल भनगडे, भाजपा तालुका अध्यक्ष सुरेश बाणकर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.